आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तरुणांमध्ये सोशल मीडियावर अपलोड करण्यासाठी रील्स बनवण्याची क्रेज मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आजकालचे तरुण तरुणी रील्सच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घालायलाही मागे पुढे पाहत नाहीयेत. अशा अनेक घटना गेल्या काही दिवसांमध्ये समोर आल्यात. आता पुन्हा एकदा पुण्यातून अशीच एक घटना समोर आली आहे. यामध्ये पुण्यातील तरुणीने रील्स बनवण्यासाठी जीवघेणा स्टंट केल्याचं पाहायला मिळालं. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळ असलेल्या एका उंच वास्तूवर ही तरुणी स्टंट करताना दिसली. ही तरुणी या उंच वास्तूवरून खाली लटकली आहे, तर वरती असलेल्या एका तरुणाने तिचा हात पकडलाय. चुकूनही तिचा हात सुटला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. घटनेचा व्हिडिओ अंगावर काटा आणणार आहे. या स्टंटचं चित्रीकरण करण्यासाठी कॅमेरामन सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. तो वरती थांबला असून तरुणीच्या या भयंकर स्टंटचा व्हिडिओ काढत आहे. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे हे समजू शकलेलं नाही, मात्र तो आता व्हायरल झाला आहे. अशात पोलिसांकडून या प्रकरणी कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.